नमस्कार, मी श्रुतेश दिपक पाटील. मी आज एकनाथ आव्हाड सरांनी लिहिलेली हसरे घर ह्या कविता संग्रहामधील ऐकूया जरा ही दुसरी कविता आपणासमोर सादर करणार आहे. झाड बहरून सांगतंय काय, झाड बहरून सांगतंय काय, दुःखाचे गाठोडे दूर फेका, आनंदाने घ्या फांद्यावरी झोका. झरा दिमाखात सांगतो काय, झरा दिमाखात सांगतो काय, रडत कुडत कशाला बसा, वाहत्या पाण्यासारखे खळाळून हसा. तेजमय सूर्य सांगतो काय, तेजमय सूर्य सांगतो काय, निराशेचा काळोख दूर सारा, गतीचे गाणे ओठात पेरा. पाऊस बरसून सांगतो काय, पाऊस बरसून सांगतो काय, ओसाड उजाड रानात जाऊ, तहानलेल्या धरेला चला साथ देऊ. नदीमय वळण घेत सांगते काय, नदीमय वळण घेत सांगते काय, थांबला तो संपला हे ध्यानात ठेवा, अडचणीतून मार्ग काढीत जावा. कविता शब्दातून सांगते काय, कविता शब्दातून सांगते काय, मधुर रसाळ बोला, प्रेमाने जग सारे जिंकूया चला. मधुर मधुर रसाळ बोला, प्रेमाने जग सारे जिंकूया चला. धन्यवाद.